खायला अगदी सुरेख लागणारी ही लाल भोपळ्याची घाऱ्याची रेसिपी आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या चॅनल Suvarn swaddमध्ये. तर आज मी तुमच्याशी करणार आहे घाऱ्याची रेसिपी शेअर. तर बघू शकता किती सुंदर अशी आपली खारी झालेली आहे. तोडून दाखवते तुम्हाला किती सुंदर झाले बघा. अजिबात तेल कमी सुकलेलं आहे आणि बघू शकता लाल भोपळेसुद्धा तुम्हाला असे दिसत आहेत. इतकी सुंदर आणि खायला व्यवस्थित मस्त छान लागणारी ही घाऱ्याची रेसिपी अगदी पारंपरिक पद्धतीने आपण करणार आहोत. तर करूया रेसिपीला सुरुवात. हे बघू शकता लाल भोपळे आपण घेतलेले आहेत. आता हे आपण मोजून घ्यायचे आहेत किती आहेत आपले. हे बघू शकता आता मी मेजरिंग करून घेतलं तर 600 ग्रॅम आपले घारे भरतात बरोबर. अशा प्रकारे आता आपण मोजून घेतलेले आहेत. अशा प्रकारे मोजून घ्यायचे जेणेकरून आपल्याला याचं मेजरमेंट परफेक्ट कळतं. तर आता हे तुकडे असे करून मी ना कुकरमध्ये लावून घेतले आहेत, बघू शकता. असे तुकडे करायच्यात, पाणी वगैरे काही घालायचं नाही, फक्त कुकरमध्ये खाली पाणी घालायचं आणि याला झाकायचं, व्यवस्थित पॅक करायचं जेणेकरून आत ह्याचं पाणी जाऊ नये. तर ह्याला छानपैकी पॅक करायचं आणि आपल्याला ह्याला बरोबर 3 शिट्ट्या करायचं आहे. फक्त 3च शिट्ट्या काढायच्या, जास्त शिट्ट्या काढायच्या नाहीत. याला बरोबर आपण 3 शिट्ट्या काढून घेणार आहोत. फास्ट गॅसवरती आपण ह्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्यात पाणी न घालता, ठीक आहे ना. अशा प्रकारे आता मी हे 3 शिट्ट्या करून घेते आणि कुकर गार झाले की मग तुम्हाला दाखवते. तर हे बघू शकता माझा कुकर गार झाला आहे, थोडं पाणी आत गेलं तर ते मी काढून घेतले. आणि आता आपण आता हे गरे व्यवस्थित आपण काढून घेणार चमच्याच्या साहाय्याने. तर ह्याला जास्त शिजवायचं नाही, हे नेहमी लक्षात ठेवायचा, कारण जास्त शिजलं, अगदी खूप शिजलं की ह्याच्यात पाणी जास्त सोडतं. त्यामुळे आपल्याला ना फक्त 3च शिट्ट्या करून घ्यायच्या, जास्त शिट्ट्या करायच्या नाहीत. आता हे बघू शकता मी अशा प्रकारचे पूर्णपणे आपण हे पूर्ण गरे काढून घ्यायच्यात आणि खाली अगदी पातळ साल राहते जेणेकरून आपल्या पूर्णपणे भोपळा आपल्याला मिळतो. आणि बघू शकता साल एकदम पातळ राहते आपली. आता हे अशा प्रकारे मी सगळे भोपळे ची गरा पूर्ण आपण काढून घ्यायचा. आता 600 ग्रॅम आपल्या हे सगळं मेजरमेंट म्हटलं त्याच्या अर्ध आपल्याला 300 ग्रॅम म्हणजेच आपल्याला 300 ग्रॅम यात गूळ घालून घ्यायचा. आता वाटीने म्हटलं तर ते 1.5 ते 1.75 वाटी गूळ बसतो. तर अशा प्रकारे मी ह्याला पूर्णपणे मिक्स करून घेणार आहे. आता हे बघू शकता जरा गरमच आहे तोपर्यंत आपल्याला ह्याच्यामध्ये गूळ घालून घ्यायचा जेणेकरून हा गूळ पटकन मिक्स होतो. आता हे बघू शकता ह्याला पाणी सुटायला लागलं म्हणजे आपला गूळ जरा हे आपलं मिश्रण भोपळ्याचं मिश्रण जरा गरम असल्यामुळे लगेच गूळ विरघळलेला आहे. आता बघू शकता जायफळचा तुकडा अर्धा मी पूर्णपणे खिसून टाकते, थोडासा ठेवणार आहे आणि मी असा अर्धा तर मी खिसून टाकला आहे. जायफळमुळे टेस्ट फार छान येते. आता ह्या स्टेजला आपण काय करणार, ह्याला पूर्णपणे मिक्स करून घेणार. बघू शकता तर आधी आपण हे जायफळ जे घातलं आहे त्याला आधी मिक्स करून घेऊया, म्हणजे ह्याच्यामध्ये पूर्णपणे जायफळची टेस्ट उतरते. आता बघूया आता पुढचं आपण जिन्नस ह्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तर आता ह्याच्यामध्ये सुंठ मी 2 चमचे घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात तुम्ही वापरू शकता, पण सुंठीमुळे काय होतं टेस्ट पण छान होते. सुंठी आणि जायफळने खूप विशेष फरक पडतो. आता हे बघू शकता मी घातले खसखस, तर खसखस मी 3 ते 4 चमचे खसखस घातलेली आहे. आता बघू शकता अशा प्रकारे खसखस आणि आपण जे सुंठ घातलेले आहे. आणि आता त्याच्यामध्ये मी घालून घेते 2 चमचे तूप. आता हे बघू शकता मी घट्ट तूप घातले, कारण आपलं हे मिश्रण जरा गरम असल्या कारणाने मी जरा घट्ट तूप घातलेलं आहे. आता हे बघू शकता जरा मी घातलेलं आहे मीठ, चवीपुरतं आपल्याला मीठ घालायचं. आपण कुठल्याही गोडाच्या पदार्थामध्ये आपण जरा मीठ घालतोच. आता हे सगळं आपण जिन्नस घातलेत ना, हे चांगले मिक्स करून घेणार आहोत. बघू शकता अशा प्रकारे मिक्स करून घेतले. आता मी घातलेला आहे रवा, तर मी 1 वाटी रवा घातलेला आहे. बघू शकता अशा प्रकारे आपण हे जो रवा घातला ना तो पूर्णपणे आपण हलवून घेणार आहोत. अशा प्रकारे पूर्णपणे मिक्स करून घ्यायचं. आता आपण रवा आपण या स्टेजला का घातला आहे, तर आपलं मिश्रण थोडंसं कोमट आहे आणि हा रवा जो आपण घातला आहे ना तो पूर्णपणे ह्याच्यामध्ये मुरून द्यायचा आहे. म्हणजे 10 मिनटं आपल्याला हे मिश्रण ह्याच्यामध्येच ठेवायचं. आता काय करायचं, आपल्याला हलवून घ्यायचं आणि पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून ह्यातलं जे पाणी आहे ना ते रवा पूर्णपणे सोकून घेतं. आता बघू शकता जरा मी हलवून घेतलं आहे, 10 मिनटं ठेवायचं आपल्याला. आता हे बघू शकता, आता मी बेसन घातले, बेसन घालून पण पूर्णपणे हलवणार आहे. आता ह्या स्टेजला तरी तुम्ही 10 मिनटं ठेवलं तरीही चालतं किंवा रवा घातल्यावर 10 मिनटं ठेवलं तरी पण चालतं. आता 10 मिनिटांनंतर मी रेस्टसाठी ठेवलं होतं, 10 मिनिटांनंतर तुम्हाला दाखवते मी आता ह्याच्यामध्ये घातलेलं गव्हाचं पीठ. आता गव्हाचं पीठ किती घालायचं आपल्याला, तर 5 ते 6 वाटी गव्हाचं पीठ बसतं, कारण आपलं हे 600 ग्राम आपला भोपळा आहे, 300 ग्राम आपण घातलेला आहे गूळ. त्याच्या ह्याच्या प्रमाणामध्ये म्हटलं तर 5 ते 6 वाटी आपल्याला गव्हाचं पीठ ह्याच्यामध्ये बसतं. तर हे बघू शकता मी आता ह्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालून घेते. जसं जसं आपल्याला एकदम घालायचं नाही, आपण जसं लागेल तसं घालून असा चांगला गोळा मळून घ्यायचा आहे. आता मला 5 वाटी गव्हाचं पीठ लागलेलं आहे आणि असं छानपैकी मी गोळा मळून 5 मिनटं मी रेस्टसाठी ठेवला होता. आणि 5 मिनिटांनंतर आपण हे लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये पीठ सगळं आपण रवा आपण जे ज्या बाकीचे जिन्नस घातले ते सगळे छानपैकी मिक्स हवं. अशा प्रकारे ह्याला आपल्याला रेस्टला 5 ते 10 मिनटं ठेवायचे आहे. म्हणजे रवा घातल्यावर 10 मिनटं आणि त्याच्यानंतर कणिक मळल्यावरती 5 ते 10 मिनटं आपल्याला ठेवायचं आणि जेणेकरून छानपैकी ह्या मुरतं आणि तुम्हाला अगदी छानपैकी ही गोळीसुद्धा मस्त व्यवस्थितपणे लाटायला पण येते आणि पुऱ्याही अगदी खूप छान आणि सुरेख होतात, टम्म फुगतात पण आणि विशेष करून तेल खूप कमी पितात. आपण रवा का घातला माहिती आहे का, कारण रवा आणि काय होतं आपलं तेल कमी ओढतं, गव्हाचं पीठ हे जरा तेल जास्त ओढतं आणि रवा हे तेल कमी पितं, त्यामुळे आपण ह्याच्यामध्ये रवा घातला जेणेकरून आपल्या घाऱ्या या कमी तूप तेलातल्या व्हाव्या म्हणून. आणि जिन्नस आपण का घातला, जेणेकरून आपली ही जी घारीची टेस्ट आहे ती फार वाढावी म्हणून आपण हे सगळे आपण जिन्नस घालून घेतले. आता आपण बघू शकता आपण हे छानपैकी लाटून घ्यायचं. आता एक लक्षात ठेवायचं, कणिक खूप खूप घट्ट मळायची नाही आहे, आपल्याला पुरी लाटायला येईल ना इतपतच कणिक लूज ठेवायची आहे. म्हणजे जेवढं तुम्ही कमी पीठ घालता येईल ना तेवढं तुम्हाला कमी पीठाचा वापर करून ह्या छानपैकी घाऱ्या तयार करून घ्यायच्या, जेणेकरून टेस्ट ह्याची खूप छान लागते. भोपळ्याची टेस्ट म्हणजे जास्तीत जास्त उतरते. म्हणून काय करायचं आपल्याला, ह्या अशा प्रकारे मी पूर्णपणे पुऱ्या लाटून घेतलेल्या, घाऱ्या लाटून घेतल्यात. आता बघू शकता छानपैकी आपण ह्याला तळून घेणार आहोत. आता तळताना एक गोष्ट मात्र लक्षात ठेवायची आहे की गॅस ना आधी सुरुवातीला फास्ट ठेवायचा आहे आणि नंतर स्लो करायचा आहे. आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही 1, 2, 3 अशा प्रकारे पुऱ्या छानपैकी तळून घेऊ शकता. पण कमी पुऱ्या घातल्या की नाही छान तळून होतात आणि एकदम तुम्ही जास्त पुऱ्या घातल्या की नाही असे मग व्यवस्थित चांगले फुगत नाहीत. मग कमी पुऱ्या जास्त पुऱ्या घातल्या की मग त्यांना फुगायला स्पेस कमी मिळतो. म्हणून मी काय केलं, सिंगल सिंगल अशा छानपैकी तळून घेतात. आता ते बघू शकता तळून पण तुम्हाला दाखवते, इतक्या सुंदर छान घाऱ्या झाल्यात आपल्या, कमी तेल पिणाऱ्या आणि सुरेख लागणाऱ्या गुळातल्या ह्या छान परफेक्ट मेजरमेंट तुम्हाला मी सांगितलेलं आहे, त्यानुसार नक्की करून बघायचे आहेत. आता काय झालं, थंडीमध्ये मस्तपैकी लाल भोपळ्याचा सीझन आहे, सगळीकडे लाल भोपळे मिळतात आणि अशा सुंदर अशा पारंपरिक पद्धतीने आपण ह्या घाऱ्या बनवलेल्या आहेत आणि तेही टेस्टी. तुम्ही चहा पिताना सुद्धा ह्या खाऊ शकता किंवा अधेमध्ये मधल्या वेळात तुम्हाला काही गोड खाण्याची इच्छा झाल्या तर सुद्धा ह्या तुम्ही खाऊ शकता. प्रवासात.
नेऊ शकता. तर अशा प्रकारे आपले ह्या घरात तयार आहे खाण्यासाठी. नक्की ट्राय करून बघायची रेसिपी. चॅनलला लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आणि ऑफकोर्स तुमच्या फ्रेंड्स फॅमिलीबरोबर शेअर करायचं आहे. तर असंच भेटूया नवीन नवीन रेसिपी. तो पण बाय. स्वस्त राहा, मस्त राहा आणि माझा चॅनल पाहत राहा. ह्या तरी खाण्यासाठी मस्त तयार आहेत घाऱ्या पारंपरिक पद्धतीने, अगदी टेस्टी मस्त, आणि नक्की ट्राय करून बघा ही रेसिपी. बाय.